नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी केदारनाथ बिरजे, I I T अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, सारथी, BARTI, T R T I, Mahajyoti, R T या संस्थांमार्फत वेगवेगळ्या समाजासाठी जी स्कॉलरशिप दिली जाते त्या स्कॉलरशिपसाठीची जी सी ई टीची परीक्षा आहे, कॉमन एंट्रन्स टेस्ट आहे, त्या टेस्टचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. ठीक आहे, आपण या छोट्याशा व्हिडिओमधून बघणार आहोत परीक्षा कधी होईल, किती शिफ्टमध्ये होईल आणि प्रवेशपत्र कसे मिळेल, म्हणजेच हॉल तिकीट कसं डाउनलोड करता येईल. बघा, काल दहा तारखेला ही नोटिफिकेशन आलेली आहे. या नोटिफिकेशननुसार सी ई टीचं टाइम टेबल आणि ॲडमिट कार्डबद्दलची महत्त्वाची इन्फॉर्मेशन आपल्याला मिळते. बघा बघा यामध्ये या कॉमन एंट्रन्स टेस्टमध्ये आपण बघू पहिल्यांदा I B P एसची जी एक्झाम होणार आहे, I B P S, S B I, R R B, NABARD म्हणजेच बँकिंगच्या ज्या परीक्षा होणार आहेत, हे BARTI, Sarthi, T R T I आणि आर टी या सगळ्या संस्थांसाठी होणार आहे. ती जी परीक्षा होणार आहे ती सोळा नो सोळा सप्टेंबरलाच चार शिफ्टमध्ये होणार आहे. किती शिफ्टमध्ये होणार आहे? चार शिफ्टमध्ये होणार आहे. ठीक आहे, मग या I B P एसच्या परीक्षेसाठी जो सिलेबस आहे तो सिलेबस आपण थोडक्यात बघू. इथं बघा, English language, numerical ability, reasoning ability. ठीक आहे, टोटल नंबर ऑफ क्वेश्चन आहेत शंभर, इंग्लिश आणि मराठी दोन्ही लँग्वेजमध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये आणि शंभर क्वेश्चन आहेत. ठीक आहे, याला नकारात्मक गुण पद्धती म्हणजेच निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही आणि एक्झामचा वेळ जो आहे तो एक तास असणार आहे. सेम तसंच जर बघितलं तर Maharashtra engineering services Maharashtra engineering सर्व्हिसेससाठी M E एससाठी जी एक्झाम होणार आहे ती BARTI, Sarthi, T R T I, R T ह्या सगळ्या संस्थांसाठी होणार आहे. ठीक आहे, तर या संस्थांसाठी ज्यावेळी ही एक्झाम होणार आहे ती सतरा तारखेला तीन शिफ्ट आहेत, अठरा तारखेला तीन शिफ्ट आहेत, एकोणीस तारखेला तीन शिफ्ट आहेत आणि वीस तारखेला तीन शिफ्ट आहेत. म्हणजे प्रॅक्टिकली जर विचार केला तर ह्या संस्थांसाठी होणारी जी परीक्षा आहे तीन, तीन, सहा, तीन, नऊ आणि तीन, बारा शिफ्टमध्ये ही परीक्षा होणार आहे. ठीक आहे, बघा याच्यासाठीचा जो सिलेबस आहे, आता इंजिनिअरिंग सर्व्हिसेस असेल तरी सुद्धा याच्यासाठी जो सिलेबस आहे हा आपल्याला या पद्धतीने दिसेल. ठीक आहे, म्हणजे कम्प्लिटली जनरल स्टडीजचा सिलेबस आहे. ठीक आहे, निगेटिव्ह मार्किंग याला लागू नाहीये आणि परीक्षेचा कालावधी दोन तास असणार आहे. इथं पण नंबर ऑफ प्रश्न जे आहेत शंभर आहेत, इंग्लिश आणि मराठी दोन्ही लँग्वेजमध्ये असणार आहे आणि ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये परीक्षा असणार आहे. ठीक आहे, आता बघा महत्वाची गोष्ट आपण बघणार आहोत. या ठिकाणी काय लिहिले बघा, आपल्याला ॲडमिट कार्ड म्हणजेच हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करता येणार आहे हे इथं मेन्शन केलेलं आहे. यामध्ये त्यांनी काय मेन्शन केलंय बघा, वेगवेगळ्या परीक्षांनिहाय प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची जबाबदारी उमेदवारांची असेल. म्हणजेच एखाद्या उमेदवाराने वेगवेगळ्या परीक्षांसाठी जर फॉर्म भरला असेल तर त्याचं वेगवेगळं हॉल तिकीट मिळेल आणि ते वेगवेगळे हॉल तिकीट डाउनलोड करून त्याला ठेवावं लागेल. ठीक आहे. प्रत्येक हॉल तिकीटवरती दिलेला परीक्षेचं ठिकाण आणि परीक्षा केंद्र बदलून मिळणार नाही. महत्त्वाच्या गोष्टी आहेत म्हणून परत सांगतोय, खूप इम्पॉर्टंट गोष्टी आपण फक्त बघतोय. यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, उशिरा येणाऱ्या उमेदवारांना परीक्षा केंद्रावर प्रवेश दिला जाणार नाही. ठीक आहे. बघा, प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी उमेदवाराने अर्जात नमूद केलेला मोबाईल नंबर आणि email I D, mobile number आणि ईमेल I D वरती मेसेज पाठवला जाणार आहे की हॉल तिकीट लाईव्ह झालं या पद्धतीने. ठीक आहे. आता बघा, हे जे हॉल तिकीट आहे किंवा ॲडमिट कार्ड आहे, हे ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी प्रत्येक संस्थेची जशी ॲप्लिकेशन लिंक होती, बार्टी असेल, सारथी असेल, महाज्योती असेल, टी आर टी I असेल किंवा आर टी असेल, या सगळ्यांसाठीच्या वेगळ्या लिंक आपल्याला मिळाल्या होत्या. तर या वेगळ्या लिंकवरती जाऊन तिथं दिलेल्या यू आर एल वरती जाऊन लॉग इन करायचं आहे आणि स्वतःचा मेल I D password जो ऑनलाईन फॉर्म भरताना आपल्याला दिला गेलेला आहे तो पासवर्ड यूज करायचा आहे. ठीक आहे. या प्रत्येक संस्थांच्या ज्या लिंक आहेत त्या लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली तुम्हाला दिलेल्या दिसतील. ठीक आहे. अशा पद्धतीने असेल. जे हॉल तिकीट मिळणार आहे ते दोन टप्प्यांमध्ये उपलब्ध करून दिलं जात आहे. जे हॉल तिकीट येणार आहे ते दोन टप्प्यांमध्ये दिलं जाणार आहे, ज्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये काय केलं जाणार आहे, शहरांचे वाटप परीक्षा होण्याच्या सहा दिवस आधी जाहीर केले जाईल. ठीक आहे. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आहे काय, अंतिम परीक्षा केंद्राची माहिती. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला फक्त समजणार आहे की आपली परीक्षा नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे, कोणत्या शहरामध्ये होणार आहे. आणि नंतर आपल्याला दुसऱ्या टप्प्यामध्ये काय होणार आहे, परीक्षा केंद्राची ॲक्च्युअल माहिती मिळणार आहे, जी परीक्षा होण्याच्या तीन दिवस आधी मिळणार आहे. ठीक आहे. आता बघा, यामध्ये काय मेन्शन केलंय, टप्पा एक मधील प्रवेशपत्र यामध्ये फक्त हे पाहण्यासाठी उपलब्ध आहे, याची प्रिंट काढता येणार नाही. ठीक आहे. तसंच रोल नंबर, पिन आणि परीक्षा केंद्राची माहिती असलेले प्रवेशपत्र परीक्षा सुरू होण्याच्या सहा तीन दिवस आधी आपल्याला उपलब्ध करून दिलं जाणार आहे. परीक्षा सुरू होण्याच्या तीन दिवस आधी आपल्याला मॉक टेस्ट पण पोर्टलवरती उपलब्ध करून दिली जाणार आहे, जेणेकरून आपल्याला परीक्षा देणं सोपं होऊन जाईल. त्यानंतर बघा, प्रत्येक परीक्षेसाठी उपलब्ध करून दिलेले प्रवेशपत्र म्हणजे प्रत्येक परीक्षेसाठी वेगवेगळं आहे, त्या त्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे, वेगवेगळ्या ठिकाणी जर अप्लाय केला असेल त्या त्या परीक्षेसाठी अनिवार्य आहे. तुम्ही भले दोन ठिकाणी अप्लाय केला असेल आणि दुसरं तुमच्याकडे असेल तर दुसऱ्या परीक्षेसाठी चालणार नाही. ठीक आहे. आणि त्यात दिलेल्या सूचनानुसारच उमेदवारांनी परीक्षेला उपस्थित राहणे बंधनकारक असेल. ठीक आहे. आता हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी काय करायचं आपल्याला, संबंधित संस्थेच्या ऑनलाईन अर्ज भरलेल्या यू आर एल लिंकला, ज्या लिंक तुम्हाला इथे या व्हिडिओच्या खाली दिलेल्या आहेत, ठीक आहे, तिथं जाऊनच तुम्हाला लॉग इन करायचं आहे. अर्ज भरताना वापरलेला मेल I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर डाउनलोड ॲडमिट कार्ड नावाचा जो पर्याय आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर दाखवलेली माहिती जसं शहर, परीक्षा केंद्र आणि परीक्षा दिनांक तपासून घ्यायचं आहे आणि मग हे डाउनलोड केलेलं P D F hall ticket जे आहे ते P D F P D एफमध्ये तुम्हाला स्टोअर करून ठेवायचं आहे. ठीक आहे.
बघा, खूप छोटीशी माहिती होती. जर समजा या रिलेटेड हॉल तिकीटशी रिलेटेड कोणतीही शंका असेल किंवा कोणत्याही अडचणी आल्या, कोणत्याही तांत्रिक अडचणी आल्या तर प्रत्येक संस्थेचे नंबर याच्यामध्ये दिलेले आहेत. जसं बार्टी असेल, T R T I असेल, सारथी असेल, महाज्योती असेल, आर्टी असेल, या सगळ्या संस्थांचे मोबाईल नंबर आपल्याला दिलेले आहेत. या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. याच्या व्यतिरिक्त जर काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर हे डायरेक्टली माझे नंबर आहेत, तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. इन केस जर तुम्हाला ॲडिशनल काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर याच व्हिडिओच्या खाली कमेंट करा, त्या कमेंटवरती आपण पुढचा एखादा अजून एक व्हिडिओ घेऊ शकतो. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. काही असेल तर इन्फॉर्म करा, कॉल करा, आम्ही नेहमीच तुमच्यासोबत आहोत. धन्यवाद.